सिंहस्थ कुंभमेळा संदर्भात 10 आखाड्यांची बैठक त्र्यंबकेश्वर येथे संपन्न. बैठकीमध्ये विविध प्रस्ताव पारित. प्रशासनाने ब्रिटिश राजवटीसारखे सिंहस्थ नियोजन करू नये, श्री महंत हरिगिरीजी महाराज यांचे प्रतिपादन. सिंहस्थ नियोजनाच्या नावाखाली प्रशासनाने ब्रिटिश राजवटीसारखे नियोजन करू नये. इतिहासकालीन वास्तू न पाडता कोणीही विस्थापित होऊ नये, कोणीही व्यवसायापासून वंचित राहू नये यासाठी प्रयत्न करणे गरजेचे आहे, असे मत त्र्यंबकेश्वर येथे झालेल्या अखिल भारतीय आखाडा परिषदेचे महामंत्री तथा अखिल भारतीय जुना आखाड्याचे संरक्षक श्री महंत हरिगिरीजी महाराज यांनी बैठकीत सांगितले.
कि हम लोग भारत सरकार तक आपकी आवाज एसडीएम साहब को, नगर पालिका के अधिकारियों से और कलेक्टर तक साहब तक हम सीमित रहने वाले नहीं है। उस डिमांड के मंत्री से मिला जाएगा, मुख्यमंत्री से मिला जाएगा और उसके बाद भारत सरकार के नगर विकास मंत्री से मिला जाएगा कि नारायण, आप मेरे साथ हैं कि नहीं है। और नहीं, भारत सरकार के गृह मंत्री से हाथ का जोड़ा जाएगा, खुशामद रामद किया जाएगा और नहीं तो मेरी बहन निरंजन जोशी और अनेक प्रकार के राजनेता आपको दिल्ली बुला रहे कि आप दिल्ली में आइए, हमारे साथ जो भी व्यवस्था होगी मैं आपके साथ। और हमें विश्वास है कि भारत सरकार के गृह मंत्री किसी प्रकार के बजट देने में, कोई भी डीपीआर बनने में आप प्रधानमंत्री अमित शाह के देने के बारे में विचार नहीं करेंगे। सिर्फ कलेक्टर साहब।
आगामी 2027 मध्ये संपन्न होत असलेल्या सिंहस्थ कुंभमेळा नियोजनासाठी येथील शैवपंथीय 10 आखाडे व श्री गोरक्षनाथ मठ आश्रम यांची सामूहिक बैठक नीलपर्वतावरील जुना आखाड्यामध्ये संपन्न झाली. बैठकीच्या अध्यक्षस्थानी जुना आखाड्याचे आंतरराष्ट्रीय संरक्षक श्री महंत हरिगिरीजी महाराज हे होते. श्री पंचदशमान आनंद आखाड्याचे अध्यक्ष तथा अखिल भारतीय आखाडा परिषदेचे कोषाध्यक्ष श्री महंत शंकरानंद सरस्वती, महामंडलेश्वर सोमेश्वरानंद सरस्वती, महामंडलेश्वर रघुनाथ महाराज ओझरखेडकर तथा फरशीवाले बाबा महंत बिंदू महाराज, महंत धनंजय गिरी महाराज, कोतवाल जयदेवगिरी महाराज आदींसह पुरोहित संघाचे अध्यक्ष मनोज थेटे, जुना आखाड्याचे तीर्थपुरोहित त्रिविकार शास्त्री जोशी, सिंहस्थ नागरी समितीचे अध्यक्ष सुरेश तात्या गंगापुत्र, बाळासाहेब कळमकर, यशोद दीक्षित, सृजन वाडेकर, नीलांबिका देवीचे पुजारी सतीश दशपुत्रे आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. तसेच 10 आखाडे मठ आश्रम यांचे प्रतिनिधी साधू महंत मोठ्या संख्येने उपस्थित होते. गोदावरी नदी उगमस्थानापासून ते तपोवनापर्यंत बारमाही प्रवाहित राहावे, तसेच कोणतेही धार्मिक विधी करण्यापूर्वी प्रथम आचमन करावे लागते, याकरिता गोदावरीचे पाणी कायम स्वच्छ राहावे असा ठराव श्री महंत हरिगिरीजी महाराज यांनी मांडला. त्याला अनुमोदन देऊन सर्वानुमते हा ठराव पास करण्यात आला. यानंतर कुंभमेळा संदर्भात कामे करताना गावातील जुन्या वास्तू, घरे तसेच गोरगरिबांचे नुकसान होऊ नये, तसेच अगदी आवश्यक असेल तरच हे काम करावे, तत्पूर्वी विस्थापितांचे प्रथम पुनर्वसन करावे असा दुसरा ठराव श्री महंत हरिगिरीजी महाराज यांनी मांडला. यालाही अनुमोदन देऊन सर्वांनी या ठरावाचे स्वागत केले. यानंतर नाशिक त्र्यंबक डहाणू रेल्वे मार्ग करावा असे विविध ठराव पास करण्यात आले. हे सर्व ठराव पंतप्रधान, गृहमंत्री, मुख्यमंत्री यांना पाठवणार असल्याचे सांगण्यात आले. बैठकीनंतर पत्रकार परिषदेला श्री महंत शंकरानंद सरस्वती महाराज समोर गेले. नाशिकच्या साधू महंतांनी नाशिक त्र्यंबकेश्वर कुंभमेळा असे वक्तव्य केल्याचा महंत शंकरानंद सरस्वती यांनी चांगलाच समाचार घेतला. मुळात शासन दरबारी त्र्यंबकेश्वर नाव टाळले जात होते, यावर आम्ही तक्रार होती. त्र्यंबकेश्वर हे कुंभमेळ्याचे प्रमुख स्थान आहे. पेशवाई काळात वाढलेल्या वादविवादानंतर शैवपंथीय त्र्यंबकला तर वैष्णवपंथीय नाशिकला स्नान करीत असतील असा न्यायनिवाडा पेशव्यांनी केला. आम्ही संबंधित आखाडा प्रमुखांशी संपर्क केला असता या दोन्ही महंतांशी आमचा काही संबंध नाही असे आखाडा प्रमुखांनी स्पष्ट केले. त्यामुळे हे महंत हा दावा कसा करू शकतात? तसेच कुंभमेळा हा नागा संन्यासांचा असतो. नाशिकला कोणते नागा संन्यासी स्नान करतात? बायका मुले असलेले महंत कसे? असा समाचार महंत शंकरानंद सरस्वती यांनी घेतला. त्र्यंबकेश्वर वगळता इतर तिन्ही ठिकाणी कुंभमेळ्यात आम्ही 13ही आखाडे एकत्र स्नान करतो. त्यामुळे हा वाद उकरून काढायची आवश्यकता नसल्याने त्यांनी स्पष्ट केले.
रोजी आमच्या इथे नील पर्वतावर श्री दशनाम जुना आखाड्यामध्ये अखिल भारतीय खडदर्शन आखाडा परिषद त्र्यंबकेश्वरची बैठक श्रीमान अखिल भारतीय आखाडा परिषदेचे महामंत्री हरिगिरीजी महाराजच्या सांगण्यावरून आहूत केली गेलेली होती. त्यामध्ये येणाऱ्या 2027च्या कुंभाविषयी गावकरी, पुरोहित संघ, इतर संस्था, त्र्यंबकेश्वर नगरवासी यांचं एक विचारमंथन झालं आणि येणाऱ्या कुंभाविषयी थोडीशी चर्चा झाली. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आला की त्र्यंबकेश्वरमध्ये त्र्यंबकेश्वरून जी उगम पावलेली गोदावरी आहे की आपल्या भारतामध्ये गोदावरीचं एक अन्यसाधारण महत्त्व आहे आणि गोदावरी एक पवित्र नदी आहे आणि आपण भारतभरामध्ये जिथे जिथे संकल्प होता गोदावरीचं आवर्जून नाव घेतलेलं आहे आणि एक महाराष्ट्राचं गौरव आणि सन्मानाची एक गोदावरी आहे आणि त्याचं उगमस्थान त्र्यंबकेश्वर आहे. इथून कुंभाची सुरुवात होते. तर ही गोदावरी स्वच्छ आणि निर्मल 12ही महिने कशी वाहत राहील याच्यावर चर्चा झाली. काही उपाययोजना संदर्भात चर्चा झालेली आहे. त्यानंतर की ह्या गावातील ऐतिहासिक गाव आहे, गावातील लोकांना त्रास होऊ नये, यांचे घरं वगैरे काढल्या जाऊ नये याच्या संदर्भात चर्चा झालेली आहे. त्याचनंतर की आलेल्या साधूंना, संतांना, भाविकांना, श्रद्धाळूंना सर्वांना कशा सोयीसुविधा उपलब्ध केल्या जातील याच्यावरती साधक बाधक चर्चा झाली. याकरिता परवाकडे इथे एक त्र्यंबकेश्वरमध्ये माननीय विभागीय आयुक्त, कलेक्टर साहेब, SP, IG यांनी एक मीटिंग बोलावली. त्यांना सकाळीच मी विनंती केली, तुम्ही एकदा इथे येऊन आमचे वरिष्ठ लोक काही आलेले आपण चर्चा करूया, त्यानंतर तुमच्या माध्यमातून आपण मुख्यमंत्र्यांना इथे बोलावण्याचा प्रयत्न करू आणि त्यांनाही सगळ्या गोष्टी समजावून सांगू आणि त्यावर लगेच ताबडतोब उपाय करून ही सुरुवात झाली पाहिजे. आपल्याकडे केवळ फक्त सिंहस्थ लागायला 19 महिने शिल्लक आहे, त्यापैकी 7 ते 8 महिने पावसाळ्याचे जातील, म्हणजे आपल्याकडे 10 ते 11 महिने शिल्लक आहे, याला वेळच शिल्लक नाही आहे. म्हणून हे एक फार मोठ्या वर उंच याच्यावरून काम करण्याची तात्काळ गरज आहे आणि सर्वांना विचारात घेण्याची गरज आहे, श्रद्धाळूंना सुविधा देण्याची गरज आहे, लोकांच्या जीवनाचा प्रश्न आहे, पर्यटकांचा आहे, स्थानिक रहिवाशांचा आहे, त्यांच्या रोजगारीचा आहे, अनेक विषयांची चर्चा आहे. हे प्रशासन हे एक माध्यम आहे, यांच्याकडे पहिला आम्ही परवा हा विषय मांडू, यांच्या माध्यमातून हा मुख्यमंत्र्यापर्यंत पोहोचेल आणि याच्यावरती लवकरच कारवाई सुरू होईल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आपण सर्वांना धन्यवाद देतो.
महाराज, जो मुद्दा परवाच्या दिवशी पण आपण मांडला होता, मुख्यमंत्र्यांची भेट घेतली होती, त्र्यंबकेश्वर नाशिक असा उल्लेख करावा, नाशिकच्या काही साधू महंतांनी त्याला विरोध केला.
हरिओम हरिओम. हे बघा, हा विरोध आहे हा निष्कारण केलेला आहे. विरोध म्हणजे आम्ही मुद्दा कोणता मांडला होता, सुरुवातीला शासनाकडून त्र्यंबकेश्वरचं नावच घेतलं जात नव्हतं, की अगोदर त्र्यंबक का नाशिक हा नव्हता. नाशिकला काही लोकांनी तो काढला. वास्तविक तो प्लॅटफॉर्म फक्त साधूंचा आणि आखाड्यांचा होता. त्या प्लॅटफॉर्मवर मी पाहिलं की अनधिकृत लोक आलेले होते, त्याच्यामध्ये बाई कोणी साधू नव्हते, संत नव्हते. अहो तिथलेच राहणारे काही ग्रस्ती लोक, त्यांचे मुलं बाळं असे ते संन्यस्त म्हणून येतात, भगवी वस्त्र घालून येतात, कोणी महंत होऊन येतात. एक महंताबद्दल मी त्यांच्या आखाड्याची काल चर्चा केली की अमुक अमुक महंत हे सुधीर पुजारी नावाचे जे आहे हे तुमचे कोणी आहे का? ते म्हणे हे आमचे कोणी नाही आहे. मग ही सर्व मंडळी कशासाठी बोलतात? ही फक्त स्थानिकामध्ये याच्यामध्ये मतभेद निर्माण करून भांडणे लावायचं काम करता. कृपया मी त्यांना हात जोडून विनंती करतो, असा कुठलाही प्रकार करू नका. मगाच हरिगिरी महाराजांनी सांगितलंय की त्र्यंबकेश्वरच हे मूळ हे कुंभाचं स्थान आहे. काही विवाद झाले काही वर्षापूर्वी पेशवाणीनंतर यांच्यामध्ये वाद होऊ नये म्हणून वेगळे वेगळे 2 जागा केल्या. इतर तर आम्ही तिन्ही सर्व 13 आखाडे एकत्र स्नान करतो आणि कुंभामध्ये खरं प्रतिनिधित्व फक्त भारतामध्ये 13 आखाडे करतात. आणि आज जे की आपण आजच्या लोकसंख्येच्या आणि बहुमताच्या आधारे पाहिले तरी आमच्या इथे 13पैकी 10 आखाडे स्नान करतात आणि 3च वैष्णव आणि तिथे आखाडे करतात, त्यांच्याबरोबर हजारो खालचे आहे.
त्याला आमची काही अडचण नाही. आमच्यामध्ये बरेच आखाडीच्या अंतर्गत अनेक संस्था राहतात, चालतात, मंडलेश्वर राहतात, पण खरं प्रतिनिधित्व करण्याचा अधिकार फक्त आखाड्यांना असतो, बाकी इतरांना कोणाला नसतो. ते सर्व बोलणारी मंडळी अनधिकृत होती. त्यामध्ये फक्त 2 साधू होते, मी त्यांना ओळखतो. त्यामध्ये अखिल भारतीय फक्त रामकिशोर शास्त्री हे त्या दिगंबराणीचे महंत आहे, भक्तिदास त्यांचे लोकल इथले प्रवक्ता आहे, बाकी कोणीही अधिकृत व्यक्ती नव्हता तिथे.
ते निर्वाणी आखाड्याचे महंत असल्याचं सुधीरदास पुजारी हे वारंवार सांगत असतात.
त्यांचे लोक नाही म्हणतात, त्यांनी म्हणा त्यांच्याकडनं प्रमाणपत्र आणावं आणि दाखवावं. तुम्ही असं म्हणता मग असं चालतंय का? तुमचं घरदार तिथे, तुमचे मुलं बाळं तिथे आणि तुम्ही साधू. ते एक देशपांडे नावाचे व्यक्ती येतात, अहो तो एक भिक्षुक आहे, ब्राह्मण आहे, ते काही साधू वगैरे तर नाही आहे. अशा लोकांना तुम्ही साधू संबोधायला लागले, साधू म्हणून हे म्हणजे तुम्ही जनतेची आणि दिशाची श्रद्धाळूची दिशा भूल करतात साधू लोकांना. आता महामंडलेश्वर कुठून आणला असेल आम्हाला माहीत नाहीये.
मला असं वाटतं आपण सर्व पत्रकार बंधूंनी कुंभावरती गोष्टी केल्या पाहिजे. ह्या किरकोळ लोकांना मोठं करण्यात काही मजा नाहीये. आज एवढी पहिली प्रथम बैठक झालेली आहे हरिगिरी महाराजांच्या उपस्थितीमध्ये. आपण कुंभावर बोलायला पाहिजे. अशा छोट्या छोट्या लोकांना आपण बोलून मोठं करताय तुम्ही. तुम्ही आज महत्वाची मिटिंग झाली त्याच्याबद्दल आपण बोलायला पाहिजे. हे विषय हे छोटे विषय आहे, या विषयांना आपण प्राधान्य नाही द्यायला पाहिजे.
लोक राजकारण विरहित लोक आहे,
काही आक्षेप काही आक्षेप नसणार आहे या सगळ्यावर आणि काही वाद नाही.
आमचा वादच नव्हता. त्यांनी हा मुद्दा उकरून काढला म्हणजे तुम्ही हे काय करायला. आम्ही काय म्हणतो, आमचं त्र्यंबकेश्वरचं नावच नाही. मग त्यांना एवढा वाटायचं कारण काय, नाशिक त्र्यंबक, नाशिक त्र्यंबक. मग तुम्ही सांगितलं ना की बहुमताच्या आधारे तुम्ही सांगा की इथे 10 आखाडे, मग 10 आखाड्याला तुम्ही महत्त्व देणार का 3 आखाड्यांना? आणि विशेष म्हणजे कुंभाचं मेन आकर्षण, मेन केंद्रबिंदू हा नागा संन्यासी असतो. नागा संन्यासी कुठे आहे तुम्ही बघा. तुम्ही संपूर्ण भारतातून कुंभ पाहता, तिथे तुम्हाला सर्व नागा दिसतील मीडियावर, सोशल मीडियावर, प्रिंटिंग मीडियावर, आणि त्यांचंच महत्त्व आहे. नागा साधू सर्व त्र्यंबकला येणार.
नाही, पण मग आता आपलं जे त्र्यंबकेश्वरचं नाव यावं असं जे आपलं म्हणणं आहे, मग आता या सगळ्या संदर्भामध्ये काय नेमका निर्णय झाला?
हा, हो हो, तो यायलाच पाहिजे, येणार. आम्हाला मुख्यमंत्र्यांनी, शासन प्रशासनाने आश्वासन दिले आणि परवाच कलेक्टर साहेबांनी सांगितलं त्या मीटिंगमध्ये की हा निर्णय मी घेणार नाही, मुख्यमंत्री घेईल आणि शासन जो निर्णय घेईल तो आम्हाला मान्य असेल.
आपण अतिक्रमणाबद्दलही बोलला शहरातल्या त्र्यंबकेश्वरच्या जे वाडे वगैरे आहे ते पाडायचे नाही किंवा वगैरे, परंतु आता गर्दी वाढली आहे. आपण इकडे बघितलं गर्दी मोठ्या प्रमाणात होती, काही प्रमाणात जे अतिक्रमण जे झाले,
मग त्यांनी पर्याय सुचवले ना, तुम्ही जसं साधुग्राम आहे वगैरे ह्या व्यवस्था एखाद्या वेळेस तुम्ही बाहेर नेऊ शकतात.
त्र्यंबकेश्वरचं अतिक्रमण जे आहे ते काढावं असं वाटत नाही का, की ते तसंच ठेवावं?
त्याच्यावर मी परवाच बोललो मुख्यमंत्र्यांना, तुम्हाला फार आवश्यक वाटत असेल तर आम्ही गाववाल्यांच्या बरोबर राहू, त्यांचं पूर्णपणे पुनर्वसन, पूर्णपणे मोबदला तुम्ही दिला पाहिजे, त्यांना वाऱ्यावर सोडू देणार नाही आणि त्यांची संमती घ्यावी लागेल.
महाराजजी, तुम्ही मुख्यमंत्र्यांनी म्हटले होते की उत्तर प्रदेशप्रमाणे पूर्ण चार्ज जो आहे कुंभमेळ्याचा तो तुम्ही घ्या.
हो, त्यांनीच घेतला पाहिजेत ना, इतरांना होऊ शकत नाही. मी त्यांना सांगितलं आव्हानं खूप मोठी मोठी आहेत आणि इतर मंत्र्यांना जमणार नाही आणि मुख्यमंत्री स्वच्छ आहे, स्वतः कार्यशील आहे, हे आहे, इथे असं काही हे नको आहे. आणि आम्हाला असं बघता इतर मध्यस्थी असले की त्यांच्या आमच्या कधी लवकर भेटीच होत नाही, आमचे गाऱ्हाणे ऐकले जात नाही. म्हणून त्यापेक्षा आमचं म्हणणं आहे की मुख्यमंत्र्यांनी स्वतः हे सगळं चालवावं आणि इथले जे अधिकारी दिसतात सध्याच्या वेळेला कलेक्टर, कमिशनर हे सक्षम आणि चांगले अधिकारी दिसतात, हे पूर्ण करू शकतील असं वाटतंय आम्हाला. गिरीश महाजनांचा माझा काय संबंध, मी कशाला गिरीश महाजनाबद्दल बोलू? मी मुख्यमंत्र्यांना म्हणतो तुम्ही घ्यावं.
नाशिक
कुंभमेळा मंत्री आहेत ना गिरीश महाजन, ते सक्षम आहेत का?
नाही म्हणजे ते सक्षम नाही वाटत की का?
कुंभमेळा मंत्री इथे आम्ही कधी कुठेच बघितलं नाही कुंभमेळा मंत्री असतो. आता आम्ही बघितलं, आम्ही प्रयागराज कुंभ करून आलो, सर्व मीटिंग जे काय असेल योगी स्वतःच करत होते. मीटिंगला मंत्री, आमदार, खासदार असायचे, एकांना सुद्धा बोलायला वेळ दिला जात नव्हता. फक्त साधू, महंत, मेळा संबंधित अधिकारी आणि मुख्यमंत्री एवढ्यांचा संवाद होत होता. ते फक्त त्यांच्या काय म्हणतात त्यांच्या प्रोटोकॉलप्रमाणे ते स्थानिक आमदारांना, खासदारांना बोलत होते. त्यामुळे बाकी मंत्र्यांची गरजच काय, आमचं असं म्हणणं आहे.
दरम्यान भारतातील चार प्रमुख कुंभमेळ्यांची ठिकाणे हरिद्वार, त्र्यंबकेश्वर, नाशिक, उज्जैन व प्रयागराज यापैकी तीन कुंभमेळ्यात 13ही आखाडे अमृतस्नान करतात. त्र्यंबकेश्वर येथेही 13 आखाडे शाही स्नान करत असतात. मात्र एका कुंभमेळ्यात प्रथम शाही स्नान कोणी करावे यात वाद होऊन संघर्ष झाला. त्यावेळेस पेशवे सरकारने निवाडा करून 3 वैष्णव साधूंचे स्नान नाशिक येथे करावे व 10 शैव आखाडे त्र्यंबकेश्वर येथे अमृत स्नान करतील. त्यामुळे आजही वैष्णव आखाड्यांची वेळ त्र्यंबकेश्वर येथील शाही स्नानात राखीव असते. यावेळी माध्यमांशी बोलताना अखिल भारतीय आखाडा परिषदेचे कोषाध्यक्ष तथा अखिल भारतीय तपोनिधी पंचायत आखाड्याचे अध्यक्ष श्री महंत शंकरानंद सरस्वती म्हणाले, कुंभमेळ्याचे प्रतिनिधित्व भारतात फक्त 13 आखाडेच करतात, त्यांचेच अमृतस्नान होत असते. मात्र आखाड्यांसमवेत आचार्य, महामंडलेश्वर, महामंडलेश्वर शिष्यगण आदी करतात. तथापि हल्ली नाशिकमध्ये असंख्य बिगर साधू भक्त भगवे वस्त्र परिधान करून गृहस्थी लोक स्वतःला साधू म्हणवतात, त्यांना आम्ही किंमत देत नाही. आपण असे निरर्थक प्रश्न विचारून त्यांना नाहक किंमत देत आहात. आम्ही 13ही आखाड्यांचे साधू गुण्यागोविंदाने एकत्र स्नान करतो, पण इतर भगवे वस्त्र धारण करून आमच्या आमच्यातच भांडणे लावण्याचा प्रयत्न करतात. एवढे बोलून श्री महंत शंकरानंद सरस्वती म्हणाले की हात जोडून विनंती करतो की उगाच नाहक आमच्यात तेढ उत्पन्न करू नये.
तत्पूर्वी श्री महंत हरिगिरीजी महाराज म्हणाले, येथे गोदावरीचा उगम गौतम ऋषींच्या तपश्चर्येने झालेला आहे. त्यामुळे त्र्यंबकेश्वर हेच खरे कुंभमेळ्याचे ठिकाण आहे. येथे शैव पंथांचे 10 आखाडे असून 7 नागा संन्यासी आहेत. नाथ संप्रदायाचा एक आश्रम आहे. येथे गोदावरी बालस्वरूपात असल्याने प्रवाह लहान आहे. नाशिकला गंगापूर धरण असल्याने नाशिकचे पात्र मोठे आहे. त्र्यंबकेश्वर हे तीर्थक्षेत्र नाशिक जिल्ह्यात असल्याने नाशिक त्र्यंबक कुंभमेळा असा शब्दप्रयोग रूढ झाला आहे. वास्तविक त्र्यंबकेश्वर नाशिक कुंभमेळा असे म्हटले पाहिजे. त्र्यंबकेश्वर जवळील तळेगाव धरणातून पाणी आणून गोदावरीच्या प्रवाहात टाकल्यास गोदामाई अखंड वाहती ठेवण्याचा प्रस्ताव बैठकीत ठेवून शासनाकडे अंमलबजावणीसाठी पाठवण्यात येईल. तसेच कोणाची ऐतिहासिक काळातील घरेदारे न तोडता ओव्हरब्रिज झाला तरी ऐतिहासिक घरे वाचतील. श्री महंत हरिगिरीजी महाराजांचा ओव्हरब्रिजच्या प्रस्तावाला रघुनाथ महाराज फरशीवाले बाबा, श्री महंत शंकरानंद सरस्वती भगवान बाबा, मनोज थेटे यांनी पुरोहित संघाच्या वतीने अनुमोदन देण्यात आले. Chandrama Pandit, Kabeer news network, Trimbakeshwar.